ओके, भाड खाऊन किती बांध कोरलाय माझा. जीवच मारून टाकतो याला. ए, जा तू.
खाली टाकतोय, वर टाकतोय, बघ बघतो.
अरे टाक दगड.
खुशाल दगड घेऊन उचलतो त्याला. हा, रान पडीक ठेवलंय सगळं, खुशाल त्या बांधात तुझा जीव गुतलाय. हा, आणि तुझं पण काय रे हरामखोरा, सगळी बाजारी तसली नालायकावानी उगावली तुझी. शेतीत लक्ष आहे का तुझं? हा, अरे हातभर तुकड्यासाठी तुम्ही लका एकमेकांचा जीव घ्या निघालात. एकाच आईच्या पोटी जन्म घेतलाय ना दोघांनी. हा, आई बापांनी लका खुशाल ते पोटाला चिमट घेऊन तुमच्यासाठी वाढवलं आणि तुम्ही भांडणं करता वेर. हा, लाजा वाटल्या पाहिजेत. आणि त्यांचं नाव घालवतं का काय तुम्ही? अरे जगाचा पोशिंदा आहे आपण, लोकांनी आपला आदर्श घेतला पाहिजे आणि तुम्ही खुशाल भांडणं करताय. अरे लाजा वाटू दे तुम्हा दोघांना. आणि एक काम करा, ह्या तुकड्या वाचून ह्याच्या वाचून भांडणं करत बसू नका. शेती डेव्हलप करा, त्याच्यातून उत्पन्न घ्या. त्या तुकड्यामध्ये तुमच्या या बांधावर तुमचं उत्पन्न वाढणार आहे का? हा, एकमेकांचा जर जीव गेला तर तुम्ही कुणासाठी कमवणार आहे दोघ जण? हा, आईबापांनी कुणाकडे बघायचं? ह्या गोष्टी तुम्ही दोघं आता सोडा आणि सगळ्यात महत्वाचं लक्ष द्या, शेती व्यवस्थित करा. आणि शेती कधीही धोका देत नाही. तू म्हणतो ना मला शेती परवडत नाही, परवडत नाही, शेती कधीच धोका देत नाही, फक्त कष्ट प्रामाणिक लागतात. आणि या बांधां वाचून भांडत बसू नका मित्रांनो. आणि तुम्हाला आहे ना चुकून काय माझ्याकडून शब्द चुकीचा गेला असेल तर दोघांची पण माफी मागतो.